Manoj जरांगेंच्या पत्नीच्या डोळ्यात सुद्धा पाणी आलेलं आहे. तरी टोकाची लढाई असल्याचं Manoj Jarange Patil यांनी सांगितलं आणि या मुंबई दौऱ्याला निघण्याच्या आधी Manoj Jarange Manoj Jarange भावूक झालेलं बघितलं आणि त्यांच्या पत्नीच्या डोळ्यात सुद्धा अश्रू आलेले आहेत.
मराठा समाज देखील मोठ्या संख्येने आज मुंबईकडे धाव घेणार आहे. त्या संदर्भात बातचीत करण्यासाठी आपल्यासोबत जरांगे पाटलांचा परिवार आहे. आपल्यासोबत त्यांचा मुलगा, त्यांची पत्नी, त्यांची मुलगी आणि त्यांचे वडील सुद्धा आहेत. आपण यांच्याशी बातचीत करून जाणून घेऊ नेमकं त्यांचा अं, जरांगे पाटलांच्या या मागणीला कसा पाठिंबा आहे आणि ते कुठपर्यंत जरांगे पाटलांसोबत पायी जाणार आहेत. अं, मला सांग शिवराज, तू कुठपर्यंत जरांगे पाटलांसोबत पायी जाणार आहे आणि आज मोठ्या संख्येने जनसमुदाय आज मुंबईच्या वेशीवर धडकणार आहे?
मी पप्पासोबत शहागडपर्यंत जाणार असून पप्पाच्या लढ्यासाठी पाठिंबा आणि शुभेच्छा देण्यासाठी जाणार आहे आणि पप्पा लवकरात लवकर आरक्षण घेऊन येतील याचा पूर्ण आम्हाला निर्धार आणि खात्री पण आहे आणि सरकारला द्यायलाच लागणार.
ताई, काय सांगणार, आज चार साडेचार महिने झाले आहेत Jarange Patil घरी आलेले नाहीयेत, आरक्षणाच्या मागणीसाठी ते बाहेर लढतायत. काय वाटतं तुम्हाला, काय तुमची भावना आहे आणि आज Jarange Patil मुंबई मुंबईला निघतायत?
ते आज मुंबईला जाणार आहे. सरकारने आरक्षण दिलंच पाहिजे.
हम्म.
सात महिने झालं ते घरी नाहीत.
हम्म.
सरकारने यावेळेस तरी त्यांना उपोषणाला बसण्याची वेळ येऊन देऊ नये.
ताई, तुम्ही कुठपर्यंत जाणार आहेत पाटलांसोबत?
शहागडपर्यंत.
काय तयारी केली तुम्ही?
आमची तयारी जी रोजची असती तीच आहे. आम्ही शहागडपर्यंत.
तुम्हाला अश्रू अनावर झाले, मला समजू शकतो तुमच्या भावना काय, नेमकं तुम्हाला काय वाटतंय?
सरकारने लवकरात लवकर आरक्षण द्यावं. यावेळेस तरी त्यांना उपोषण करण्याची वेळ येऊ देऊ नये.
आपण हे अश्रू पाहत आहात, ह्या ज्या आहे ते जरांगे पाटलांच्या पत्नी आहेत. आपण त्यांच्या डोळ्यातले अश्रू पाहू पाहू शकतात. अश्रू ते अचानक भावूक झालेले आहेत. कारण असं आहे की Jarange Patil सात महिने झाले, त्यांनी सांगितल्याप्रमाणे सात महिने झाले Jarange Patil आज घरी आलेले नाहीयेत. कोणी जरी घरी नसेल तरी आपल्याला असंच होतं, आपण भावनिक होऊन जातो. आपण हे अश्रू पाहू शकतात, जरांगे पाटलांच्या पत्नी ह्या भावूक झालेल्या आहेत. आज Jarange Patil मुंबईसाठी मुंबईला निघणार आहेत, समाजाच्या आरक्षणाच्या मागणीसाठी ते मुंबईकडे धाव घेणार आहेत. ताई, काय सांगशील, आज Jarange Patil मुंबईला चाललेत, काय वाटतं तुला, मुलगी म्हणून काय भावना आहे?
पप्पा नक्की आरक्षण घेऊन येतील. सात महिने झालं पप्पा घरी नाही आणि समाजासाठी पप्पा नक्कीच आरक्षण घेऊन येतील. आज पप्पा मुंबईला चालले तर नक्कीच आरक्षण घेऊन येतील.
तू सहभागी होणार आहे का या पायी यात्रेमध्ये?
हो, शहागडपर्यंत आम्ही पप्पांना पाठिंबा म्हणून आणि शुभेच्छा द्यायला जाणार आहोत. पप्पा नक्की आरक्षण घेऊन येतील.
मग आजोबा काय सांगणार, आज Jarange Patil मुंबईला निघणार आहेत, काय तयारी तुमची?
तयारी काय नाही, आम्ही चहा गडपत वाट लावायला येणार आहे. तर जातील ते आरक्षणच घेऊन येतील. आता दुसरी काहीच हे नाही.
आज ठाम विश्वास आहे?
हा.
आज ठाम विश्वास आहे?
हा, ते आरक्षण घेतल्याशिवाय येणारच नाही. पण आता सरकारने पाळी येऊन द्यायला नाही पाहिजे. पण आता काय,
विजय गुलाल कधी उधळेल?
होईल ना ते आता ते त्यांच्याच हातात आहे. ते आता तिथं गेल्यावर पाहते, त्यांनी शिवाजी महाराजांची शपथ वाहिलेली आहे, ते देणारच नाहीत ना, देतील ते.
हो, आरक्षण मिळेलच.
हा, मिळेलच आरक्षण, मिळेलच. आमचा पुरा पाठिंबा आहे. आरक्षण भेटेल, जनतेचं आहे, आरक्षण भेटत.
ताई, काय वाटतं तुला, विजयी गुलाल कधी उधळेल आणि आरक्षण कधी मिळेल आता?
नक्की लवकरच मिळेल क- अशी आशा आहे की पप्पाला उपोषण करण्याची वेळ सरकार येऊ देणार नाही आणि नक्की आरक्षण भेटेल आणि आरक्षण भेटलं की आमचा विजय हा नक्कीच.
गौरव साळी, pudhari news, AntarvaliSarati.